शिरूर अनंतपाळ तालुक्यात पावसाचा हाहाकार, शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी केली पाहणी. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी निलंगा व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शिरूर अनंतपाळसह परिसरातील अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांच्या बांधावर जात व्यथा जाणून घेतल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी निलंगा व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शिरूर अनंतपाळ, निटूर, मुगाव, वांजरवाडा, शेंद, शिरूर, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील ढोबळेवाडी, उजेड, सय्यद, अंकुलगा, डोंगरगाव सह शिवारातील पीक नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. अतिवृष्टी आणि ढगफुटी पावसाने निलंगा व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पिकाचे 100% नुकसान झाले आहे. यामध्ये शेतकऱ्याची जनावरे दगावली असून अनेकांच्या घरात पाणी शिरून संसारोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झालेले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या आदेशाने जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी शेतीची शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करत त्या त्या गावातील समस्या जाणून घेऊन स्थानिक प्रशासनाला मदत व पंचनामे करण्यासाठी लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना फोन करून सध्याची परिस्थिती ऐकवत दोन्ही तालुक्यातील तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी यांना तात्काळ जनतेच्या मदतीसाठी ग्राउंडवर येऊन मदत कार्य करण्याचे आवाहन केले. स्वतः त्या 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 ठिकाणच्या स्थानिक प्रशासनाला फोन करून लोकांच्या मदतीसाठी जाण्याच्या सूचना केल्या. डोंगरगाव येथील एका शेतकऱ्याचे 19 शेळ्या पाण्यामध्ये वाहून गेल्या, एक बैल वाहून गेला. याबद्दल संबंधित सूचना करून या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शिवाजी माने यांनी सूचना केल्या. शिरूर अनंतपाळ येथे घरणी नदीच्या विळख्यात सापडलेल्या घरातील नागरिकांना स्थलांतरित करून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावे अशी सूचना प्रशासनाला केली. शेतकऱ्यावर अतिवृष्टीचं भयान असं संकट आलेलं असून या संकटातून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासकीय स्तरावरून राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांना औसा, निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ या चारही तालुक्यासह लातूर जिल्ह्यामध्ये प्रचंड नुकसान झालेले आहे. या भागातील सर्व शेतकऱ्यांना शासनाकडून अधिकची मदत देण्यासाठी सविस्तर असा अहवाल मांडून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आग्रह करणार आहे, असे मत जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी मांडले. यावेळी ST कामगार सेनेचे राज्य चिटणीस व्यंकटराव बिराजदार, युवा सेना जिल्हाधिकारी युवराज वंजारे, शिवसेना औसा तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, शिवसेना तालुका प्रमुख विकास शिंदे, लातूर शहर महानगर प्रमुख महेश चांदणे, शहर प्रमुख विनोद धुमाळे, तालुका समन्वयक विद्याधर शिंदे, युवा सेना शहर प्रमुख अभिषेक शिरसाट, उपसरपंच भालचंद्र पाटील, महिला आघाडी तालुका प्रमुख डॉक्टर वर्षा शिंदे, रेखा पुजारी, दैवता सगर, कवी गोविंद श्रीमंगल, श्री दिलीप ढोबळे, मशीन सय्यद, निखिल मोहिते, रमेश मोहिते, शेषराव पवार, लिंबराज पवार, कुमार मोगरगे, कदम, प्रवीण मरडे, भुजंग पवार, लिंबराज जलमले, शेतकरी शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.